Hi friend, hi friend, जय सियाराम सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेतच. तर इथं बघू शकताय काय चाललेलं आहे गडबड आमच्या गिरीशची. बघा, पिझ्झा बनवत आहे घरच्या घरी. मस्त असं टेस्टी पिझ्झा चालू आहे. पिझ्झा बनवायचा कार्यक्रम. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चाट मसाला आहे ते.
हम्म.
बघा. खाली काय लावलंय तू?
Pizza sauce.
Pizza sauce लावलेला आहे. हे काय रे?
ओरेगॅनो.
हा?
ओरेगॅनो.
हा?
ओरेगॅनो.
ऑरिगॅन म्हण कसलं. हे बघा कसं चाललेलं आहे पिझ्झा.
ओरेगॅनो.
कांदा थोडा छोटा कट करायचा ना बघा.
नाही का, तसंच असतं मग.
तर कसं चाललेलं आहे बघा तुम्ही. चीज वगैरे, वा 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 वा, मस्त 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 मस्त. फिरून फिरून जरा फिरव, एकच साईडला पडल्या.
माहिती ना, मदत जास्त पडली पाहिजे.
हो का? मस्त मस्त, एकदम मस्त. मला वाटतं पिझ्झाचं हे टाकावं आपण, पिझ्झा हटचं. हां,
असं कशाला, पिझ्झाच म्हण की नुसतं.
पिझ्झा रेस्टॉरंट नाही बाबा, छोटासा असं एखादा गाडा वगैरे टाकावं, व्यवसाय चालू करावं पिझ्झा.
व्यवसाय.
कोणाला पाहिजेल असेल तर नक्कीच ऑर्डर करा. हे बघा, आता हे खिसून झालेलं आहे. यावं लागतंय बरं का पिझ्झा खायला आमच्या गिरीशच्या हातचं. हे बघा, त्यांनी इथं खाली तवा ठेवलाय, त्याच्या खाली स्टँड ठेवलंय एक, आणि प्लेट ठेवून त्याच्यावर पिझ्झा चालू आहे काम. हे बघा, हे बघा कसं व्यवस्थित चाललंय काम एकदम मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त. आता काय ताट झाकायचं का त्याच्यावर?
अख्खे परात.
परात परात झाकतोय तो त्याच्यावरती.
सध्याला तर मी सध्याला तरी परातच दाखतो, मला तेवढं परफेक्ट ताट नाही भेटलं.
मुलीपेक्षा मुलगा खूप किचनमध्ये मदत करायला लागला आज. हे बघा पसारा बघा किचनवर कसा झालेला आहे. हे बघा पसारा बघा किचनवर. हे बघा कसं आहे, काय काय लावतोय बघा तो. पिझ्झा सॉस लावतोय पहिले. पिझ्झा सॉस लावलाय. वाव मस्त. काय पिझ्झा बादशाच्या हातचा बघू संपला काय? हा हा हा, टेस्ट कशी आहे? नको नको, मला नको, मला नाही आवडत, मला नाही आवडत ते, नकोच आहे प्रकार.
दादा, मी काय म्हणते, चीज नीट लागली
कसं चाललंय बघा.
झालं.
हे बघा कसं झालंय पिझ्झा आपला, मस्त असं झालेलं आहे.
ब्लेंड नाही झाला अजून चीज.
वा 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 वा, मस्त दादा, एकदम मस्त.
दादा.
थांब ना, त्यात अजून जरा चीज टाकतो ना.
तुला काय जाते सगळं कमीच वाटत असतं. बघ मारायले मम्मी मला ही पोरगे सांगितलं काही सानू मस्करी नाही उभं लांब हो.
सानवी, तो करतोय काहीतरी आणि तू मारू नकोस त्याला. किती छान बनवलाय बघ त्याने पिझ्झा.
मी मारले नाही त्याला.
पिझ्झा पार्टी चालली आज, पिझ्झा पार्टी.
सर घे मागं.
अजून चीज खिचतंय बघा, टाकतंय. इनफ.
दुसराच आहे.
इनफ. इकडं रेडी झालंय ते बनवून तयार होईपर्यंत खाली इकडे एक तयार केलेलं आहे बघा.
ते बेक ते बेक.
आता ते तव्यावरचं काढणार आणि लगेच हे ठेवणार. हे बघा, हे तव्यावरचं झाला रेडी.
नाही.
तर आजची पिझ्झा पार्टी कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मस्त असं छान पिझ्झा पार्टी चाललेली आहे आणि लेक बनवत आहे माझं. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं ते.
काय अवस्था चालली.
खास मामा आलाय म्हणून मामासाठी त्याच्या बेत चाललंय.
Thank you so much.
हा.
छान झाले पिझ्झे.
दुसरा या लागलाय, थांब अजून.
नाही बाबा, बास.
कसा वाटलं? त्याच्यात काय तिखट मीठ वगैरे? गुलाबजामुन खायचे ना?
खाल्लं खाल्लं.
तिखट खूप झालं.
मस्त.
तिखट झालंय खूप.
एक खापत्यानी काढला का रे?
करणाऱ्याला तर खाऊ दे की.
तर बघा, गिरीशने आमच्या पिझ्झा खूप छान बनवलेला आहे. Thank you Girish, खूप छान झालाय पिझ्झा. मस्त काहीतरी नवीन टेस्ट. हे बघ, टमॅटो थोडे बारीक कापले नाहीत, त्याला मोठे कापले तरी तरी पण बायकांपेक्षा पण छान झालेला आहे. मी काही करून घालते तसं हा मुलगा मला करून घालत आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे पिझ्झा आणि कुणाकुणाचे मुलं असं आई वडिलांना करून खाऊ घालतात ते पण सांगा. तर चला, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव व दत्त. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. जय सियाराम सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.